श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. ह्या शुभ मुहूर्तावर भगवान श्री गणेशाची पूजा करण्याची परंपरा, प्रथा आपल्याकडे आहे. हे व्रत केल्याने सर्व बाधा दूर होतात अशी धार्मिक मान्यता आणि श्रद्धा आहे. धार्मिक दृष्टिकोनातून फेब्रुवारी महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात अनेक उपवास आणि सण साजरे केले जातात. यात द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीचा समावेश देखील असतो. चतुर्थी तिथीला महादेवाचा पुत्र गणेशाची पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. याशिवाय लोकांना त्यांच्या भक्तीप्रमाणे उबदार कपडे किंवा पैसेही दान केले जातात. असे मानले जाते की पूजा आणि दान केल्याने भक्ताला नेहमी गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळतो आणि सुख समृद्धी वाढते. फेब्रुवारीमध्ये साजरी होणारी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणेशाची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या सकाळीच आपल्याला उंबरठ्यावरती हे एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपली करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, कुटुंबाची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल, तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतील, अनेक तुम्हाला जे काही अडचणी येत आहेत तर त्या अडचणी संपून जातील. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून गणेशाची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीची जी सुरुवात आहे तर ती शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी रात्री 11:52 सुरू होणार आहे आणि त्याचवेळी ही तारीख जी आहे तर ती 17 फेब्रुवारी रोजी 2:15 संपेल. अशा परिस्थितीत उदया तिथीनुसार 16 फेब्रुवारीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते पाळलं जाणार आहे. द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. भगवान सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ अर्पण करायचं आहे. नंतर स्वच्छ कापड पसरून गणपतीची आणि शिवकुटुंबाची जर तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. नसेल तर फक्त गणपतीची जरी ठेवली तरीही चालेल. अभिषेक जरी तुम्ही गणपतीच्या मूर्तीवरती केला तरीही चालेल. त्यानंतर भगवान श्री गणेशाला तुम्हाला मोदक, लाडू, अक्षदा, दुर्वा इत्यादी वस्तू अर्पण करायची आहे. गणेशाच्या कपाळावरती तुम्हाला टिळक लावायचा आहे. देशी तुपाचा दिवा लावून गणेशाची आरती करायची आहे. यानंतर खऱ्या मनाने व्रतकथेचं पठण करायचं आहे. कथा सांगितल्यानंतर बाप्पाला मिठाई, मोदक आणि फळे अर्पण करायचे आहे.
या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण का असे मानलं जातं की हे व्रत आणि पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व संकटे दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गणेशाची आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारचे संकटे दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. पूजा केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. मग उद्या तुम्ही घरामध्ये वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ हा जो श्लोक आहे ते म्हणू शकतात किंवा मग तुम्ही ओम गम गणपते नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला गणपती अथर्वशीर्षम त्याचबरोबर गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. संकटमोचन गणेश स्तोत्रमचं आणि ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. गणपतीच्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही जितके तुम्ही सेवा कराल, जितके तुम्ही उपाय कराल त्याचं अगणित फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर उद्या तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून श्री गणेशा जो आहे तर तो आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या ज्या काही अनेक अडचणी आहेत तर त्या दूर होतील. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. उंबरठ्यामधूनच घरामध्ये वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती किंवा सकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या प्रवेश करत असतात. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील आपल्याला आपला उंबरठा स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. पद्मपुराणामध्ये आणि विष्णू पुराणामध्ये भगवान विष्णूंनी स्वतः सांगितलेलं आहे की दरवाजामध्ये दिवसभरात 7 वेळेस माता लक्ष्मी आपल्या उंबरठ्यावरती येत असतात. त्यामुळे आपण ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात ह्या पवित्र तिथींना आपला उंबरठा सुशोभित ठेवणं, माता लक्ष्मीच्या आगमनासाठी उंबरठ्याचं पूजन करणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. तर आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कसा करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. सर्वात प्रथम तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ केल्यानंतर सकाळी 10 वाजायच्या अगोदर हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही उपवास करत असाल किंवा उपवास करत नसाल तरीही तुम्ही उद्या माघी संकष्टी चतुर्थीला हा उपाय करायचाच आहे. काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हे तांब्याभर पाणी जे आहे तर ते डायरेक्ट नळाचं आपल्याला घ्यायचं नाही. आपल्या घरामध्ये माठ असतो बघा, तर त्या माठामधील पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. नंतर या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी तुम्हाला त्यामध्ये वेलची टाकायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणं जे असतं तर ते टाकायचं आहे. नंतर सर्वात प्रथम तुम्हाला ह्या 1 रुपयाच्या नाण्याने आपल्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर व्यवस्थितपणे पाणी शिंपडायचं आहे आणि मनामध्ये तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे.
त्यानंतर उंबरठा व्यवस्थित आपला ह्या पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेतला की 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्याला परत ठेवून द्यायचं आहे. पाण्या जर काही उरलेलं असेल तर मग तुम्ही ते झाडांना नंतर टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला 2 दिवे तयार करायचे आहे. हे जे दिवे आहे तर ते मातीची पणती असावी, लक्षात ठेवा. दिवे घेताना ते स्वच्छ असावे, कुठेही खराब झालेले वगैरे अजिबात नको. सर्वात प्रथम तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. चंदन असेल तर चंदन टाकायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देऊन घ्यायचं आहे. व्यवस्थित आपला उंबरठा या हळदीने तुम्हाला सारवून घ्यायचा आहे एक प्रकारे, तरीही चालेल. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे 2 दिवे आहे तर त्या दिव्यांमध्ये तुम्हाला 2 कापसाचे वाती जे असतात ना तर त्या एकत्र करून टाकायच्या आहेत. दोन्ही दिव्यांमध्ये 2-2 कापसाच्या वाती टाकायच्या आहेत, म्हणजेच याला जोडवात टाकणे असे म्हणतात बघा. त्यानंतर या दिव्यांमध्ये तुमच्याकडे असेल तर तुम्ही चमेलीचं तेल टाकू शकता, नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही मोहरीचं तेल टाकलं तरीही चालेल किंवा तुमच्याकडे जे कोणतं पूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते टाकू शकता. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 11-11 तांदूळ टाकायचे आहे, म्हणजे एकूण तुम्हाला 22 तांदूळ घ्यायचे आहे. दोन्ही दिव्यांमध्ये 11-11 तांदूळ टाकायचे आहे आणि एक एक लवंग टाकायची आहे. लवंग ही कुठेही खराब झालेली नको, व्यवस्थित लवंग टाकायची. त्यानंतर हे दोन्ही दिवे जे आहेत तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती तुम्हाला उंबरठ्याचा जो मध्यभाग असतो त्या मध्यभागी तुम्हाला 8 ह्या कुंकवाच्या साहाय्याने टिंब द्यायचे आहेत. 8 टिंब दिले, हे कोणाचं प्रतीक आहे 8? तर अष्टलक्ष्मी. अष्टलक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा व्हावी त्यामुळे पहिला टिंब देत असताना एका लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जसं की तुम्ही आता पहिला टिंब दिला की त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे गजलक्ष्मी नमो नमः. दुसरा टिंब द्यायचा धनलक्ष्मी नमो नमः. तिसरा द्यायचा धान्यलक्ष्मी नमो नमः. अशा पद्धतीने अष्टलक्ष्मीचं स्मरण करत करत तुम्हाला 8 लक्ष्मीचे 8 प्रतीक म्हणजे 8 टिंब तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती द्यायचे आहे. नंतर दिव्यांना प्रज्वलित आपण तर अगोदरच केलेलं आहे. आता दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहे आणि ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्या अष्टलक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला एक लाल फूल असेल तुमच्याकडे, शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही 8 लाल फुलं त्या अष्टलक्ष्मीला वाहू शकतात. नसेल शक्य तर एक लाल फूल तुम्हाला व्हायचं आहे, मग ते गुलाबाचं जास्वंदीचं असेल तुमच्याकडे तरीही ते तुम्ही वाहू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो उचलायचा आहे आणि उचलल्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा हा आपल्या उजव्या हाताला तुम्हाला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर जो दुसरा दिवा आपण तयार केलेला आहे हा दुसरा दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि तो आपल्या घरात घेऊन यायचा आहे. घरात घेऊन तो तुम्हाला तुमच्या आपला जो देवघर असतं तर त्या देवघरामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. नंतर आता जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. अष्टलक्ष्मीची जर एकदा आपल्या घरावरती कृपा झाली तर आपल्या घरामध्ये कधीच पैशांची अडचण येणार नाही. धन धान्य सुख संपत्ती पैसा वैभव सुख शांती संपूर्ण आपल्या घरामध्ये राहील. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्कीच करा. दिव्यातील साहित्य दिवा भिजल्यानंतर निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, दिवे परत घरामध्ये यूज करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.